सर्वांना नमस्कार. मित्र हो, आपण बऱ्याच जणांना एक लेबल लावत असतो की हे खूप आळशी आहे, तो खूप आळशी आहे, ती खूप आळशी आहे. बऱ्याच वेळेला स्वतःला पण हे लेबल लावलेलं असतं की मी पण खूप आळशी आहे. असं जेव्हा आपण आळस हा शब्द जेव्हा वापरत असतो त्यावेळेला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की खरंच ती व्यक्ती ज्याला आपण हे आळस हे लेबल लावत आहोत ती खरंच आळशी आहे का त्याच्यामध्ये काही आजार आहेत आणि त्या आजाराचा परिणाम म्हणून आपणाला तो आळशी असल्यासारखं दिसते. हे आजार कोणते असतात, कोणते आजार त्या व्यक्तीला आळशी बनवतात? ते मुद्दाम स्वतःहून आळशी नसते, पण ह्या आजारांचा परिणाम म्हणून ती आळशी झाल्यासारखी दिसत असते, ती आळशी बनलेली असते. मग हे आजार कोणते आहेत ते आज आपण पाहूया. म्हणजे काय होईल की जर त्याचा उपचार करण्यात आला, जर ते आजार दुरुस्त केले तर त्या व्यक्तीतला आळस झटकून टाकायला पूर्णपणे आपल्याला मदत होईल आणि ती व्यक्ती अत्यंत उत्साही आणि ॲक्टिव्ह बनेल. हा या व्हिडिओचा उद्देश आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं कसं की आळस असणं हा मानसिकतेचा भाग नाही असं नाही. बऱ्याच जणांना तो मानसिकतेचाही भाग असतो, म्हणजे कंटाळा म्हणतो आपण आळस म्हणजे असं असू शकतं, थोडीशी मानसिकता, पण ते सुद्धा भाग आपण आजार तर आता पाहणारच आहोत कोणते आजार आहेत, पण अशा प्रकारची सुद्धा मानसिकता येण्यामागं सुद्धा काही आजार कारणीभूत असतात. तर हे आज आपण पाहणार आहोत. आपण हा विषय आज का निवडलेला आहे, कारण आपण आळस हा माणसाचा शत्रू म्हणतो आणि खरंच आहे ते. जो व्यक्ती आळशी असेल किंवा आळस सतत करत असेल त्याला यशस्वी होणं आयुष्यामध्ये शक्य होत नाही, त्याचे चान्सेस खूप कमी होतात, त्याची प्रगती पण तेवढी जास्त होऊ शकत नाही. म्हणून आळस जर आपल्याला घालवायचा असेल तर कोणते छुपे आजार आहेत, ज्याच्या शरीरामध्ये कोणते दडी मारून गुपचूप बसलेले आजार आहेत ते शोधले पाहिजेत, कोणत्या कमतरता आहेत त्या शोधल्या पाहिजेत, काय अबनॉर्मल झालंय ते बघितले पाहिजे आणि ते दुरुस्त केलं पाहिजे. तर ह्याच्यामध्ये कोणती कारणं असतात की जी त्या व्यक्तीला आळशी बनवतात? सगळ्यात महत्त्वाचं पहिलं कारण आहे, जर त्यांच्या शरीरामध्ये प्रोटीन्सची कमी असेल, प्रथिनांची जर कमतरता असेल, म्हणजे प्रथिनं काय करत असतात, तुमचे स्नायू बनवतात, तुमच्या मसल्स बनवतात, तुमचं शरीर चांगल्या प्रकारे स्ट्रॉंग ठेवतात, तुमचा स्टॅमिना वाढवतात आणि त्याच्यामुळे काय होतं की तुमच्या शरीराला मजबूती राहते, तुमचा उत्साह चांगला राहतो. आणि जर हे प्रोटीन्स कमी असतील, प्रथिने ज्याला आपण म्हणतो की द्विदल भागा अन्नपदार्थातून ते मिळतात, आपण जे डाळी असतात द्विदल, शेंगदाणा आहे, हरभरा आहे, मूग आहे, हे असे जे पदार्थ म्हणत असतो किंवा मोड आलेले जे सगळे पदार्थ असतात त्याच्यातून हे मिळत असतं. हे जर कमी पडत असेल तर त्या व्यक्तीला आळस येत असतो. हे पहिलं कारण आहे. दुसरं कारण आहे, जीवनसत्वाच्या मध्ये व्हिटॅमिन्समध्ये बी ट्वेल्व ब बारा हे जे व्हिटॅमिन आहे हे जर जीवनसत्व कमी असेल, कारण याच्यावर मेंदूची ॲक्टिव्हिटी पूर्ण जास्त अवलंबून असते, शरीराच्या पण बऱ्याच भागाला त्याचं महत्त्व असतं, म्हणून जर हे व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी पडत असेल तरी सुद्धा त्याची भरपाई केली पाहिजे, तरच त्या व्यक्तीच्या शरीरातला आळस जाऊ शकतो. जर हे कमी झालेलं असेल त्या व्यक्तीच्या शरीरात तर ती आळशी व्यक्तीसारखी वागायला लागते किंवा आपल्याला आळस आळशी आहे अशी ती दिसायला लागते. त्याच्यानंतर पुढचं जीवनसत्व आहे व्हिटॅमिन डी. हे ड जीवनसत्व जे असतं हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे माणसाच्या मूडसाठी किंवा त्याची भावना ज्या असतात सकारात्मक ठेवायच्या की नकारात्मक बनवायच्या, मेंदूचं कार्य कशा प्रकारे करायचं, शरीराचं सगळं कार्य कशा प्रकारे चालायचं आणि त्याला उत्साह किती यायचा की तो निराशेमध्ये, टेन्शनमध्ये, चिंतेमध्ये राहायचा आणि आळशी असल्यासारखं वाटायचं. तर व्हिटॅमिन डी ची लेवल सुद्धा जर कमी असेल तर ती चांगल्या प्रकारे भरून घेतली पाहिजे. आपण नेहमी म्हणतो व्हिटॅमिन डी ची लेवल हे चाळीस पन्नासच्या आसपास असणं शरीरामध्ये अत्यंत आवश्यक असतं. आपल्याकडे बऱ्याच लोकांची व्हिटॅमिन डी ची लेवल हे सहज जर पाहिली तर कोणाची नऊ निघते, दहा, कोणाची पंधरा, कोणाची वीस, याच्या पुढे बहुतेक जास्त निघत नाही. जर एवढ्या कमी असतील तर ती वाढवली पाहिजे आणि त्याप्रमाणे ती वाढवून आपलं करेक्शन केलं पाहिजे. तसंच जे रक्तामध्ये जे लोह असतं, ज्याला आपण आयर्न म्हणतो, आता सध्या कसं आहे की लोखंडी तव्यावर जे अगोदर स्वयंपाक व्हायचा, भाज्या व्हायच्या लोखंडी कढईमध्ये वगैरे, आता तसं कोणी वापरत नाही. त्यामुळे हे लोह आहारामध्ये जायचं प्रमाण पण कमी होत आहे. हे लोह आहारामध्ये गेल्यानंतर काय होत असतं की प्रथिनं जे आपण प्रोटीन म्हणलो ते आणि हे लोह याचं मिळून काय होत असतं, हिमोग्लोबिन तयार होत असतं. हिमोग्लोबिन म्हणजे काय, आपण रक्ताचं प्रमाण म्हणतो शरीरातलं, रक्ताचं प्रमाण अंगातलं चांगलं आहे म्हणजे काय, हिमोग्लोबिन चांगलं आहे म्हणतो. म्हणजे त्याला जोडून एक संकेत असतो असा म्हणजे लाल पेशी पण चांगल्या आहेत, पांढऱ्या पेशी पण चांगल्या आहेत, त्यांचे प्रकार जे आहेत ते सगळे नॉर्मल लेवलला आहेत. हे सगळं आपल्याला अभिप्रेत असतं जेव्हा आपण हिमोग्लोबिन चांगलं आहे असं म्हणतो. तर हिमोग्लोबिन हे जे नाव आहे याच्यामध्ये दोन भाग आहेत, हिम आणि globin. Heme plus globin. Heme म्हणजे काय की हे आयर्न, आयर्नला आपण हिम म्हणतो. म्हणजे हे जे लोह आहे हे लोह जर कमी असेल तर हिमोग्लोबिन तयारच होणार नाही जास्त, आणि मग त्या व्यक्तीला तरतरी वाटणार नाही, त्या व्यक्तीची रोगप्रतिकारशक्ती पण वाढणार नाही. म्हणून काय केलं पाहिजे की शरीरामधलं लोहाचं प्रमाण कसं आहे, आयर्नचं प्रमाण ते पण शोधलं पाहिजे, त्याची पण भरपाई केली पाहिजे. आणि तसंच दुसरं जे म्हणलो आपण की ग्लोबिन, आपण प्रथिनाचं सुरुवातीलाच म्हटलंय की प्रथिनं असल्याशिवाय एकटं लोह कार्य करू शकत नाही.
म्हणून हिमोग्लोबिन शरीरातलं वाढवणं ह्या दोन्हीच्या आधारानं ते अत्यंत आवश्यक आहे. हे जर वाढवलं तर त्याची चांगल्या प्रकारे आळस दूर जाऊ शकतो, हा आजार चांगल्या प्रकारे भरून येऊ शकतो. तसंच जे मानसिकता असते, निराशा आहे, ताणतणाव आहे, हे न जी मानसिकता बिघडलेली असते किंवा मानसिकता जी निष्क्रिय बनायला लागत असते, तर त्याला काय केलं पाहिजे की त्या व्यक्तीला शिकवलं पाहिजे की कसे ताणतणाव हाताळायला पाहिजे. त्या व्यक्तीनं स्वतः पुढाकार घेतला पाहिजे, त्यातून मार्ग काढले पाहिजेत. जे काय आपल्या हातात आहे, जे काय आपण बदलू शकतो ते बदललं पाहिजे, पूर्ण प्रयत्न करून बदललं पाहिजे आणि जे आपण बदलू शकत नाही त्याचा स्वीकार केला पाहिजे. म्हणजे काय म्हणतो आपण, सोडवा तुमचा जो प्रॉब्लेम आहे तो सोडवा, नाहीतर त्या प्रॉब्लेमला सोडून द्या. दोन्हीपैकी एक, मोकळं व्हा त्याच्यातून. अगोदर तो प्रॉब्लेम सोडवायचा प्रयत्न करा, नाहीतर त्या प्रॉब्लेमला सोडून द्या. तुमच्या जीवापेक्षा, तुमच्या आयुष्यापेक्षा काहीही महत्वाचं नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. तसंच बऱ्याच वेळेला काय असते, हा आळस जो असतो, निराशा जी असते, याचं कारण असं असतं की त्या व्यक्तीला त्याला न आवडणारं काम करायला बळजबरी भाग पाडलेलं असतं, त्याच्या आवडीचं ते काम नसतं. मग अशा वेळेला काय केलं पाहिजे की एवढ्या मोठ्या संधी आहेत जगामध्ये, हे जग खूप मोठं आहे, जर ते काम आवडत नसेल तर ते काम सोडून द्यायला, दुसरं काम शोधा. आणि जर दुसरं काम मिळत नसेल, तुम्हाला वाटत असेल का दुसरं हेच कसं तरी मिळालं, दुसरं आता काय मिळू शकतं का नाही, तर मग जे आता तुम्ही काम करत आहात त्याच्यामध्ये इंटरेस्ट तयार केला पाहिजे, त्याच्यामध्ये आवड तयार करा. हे तर तुमच्या हातामध्ये आहे. कारण कसं आहे की आपल्याला फोल्डिंग किंवा मोल्डिंग ज्याला म्हणतो आपण, लवचिकता जी असते आपल्यामध्ये, ती लवचिकता ही व्यवहारामध्ये यशस्वी बनण्याचा एक गुरुकिल्ली आहे. तडजोड ज्याला म्हणतो आपण, तडजोड आणि लवचिकता, तर ही मानसिकतेमध्ये जमली पाहिजे. हे जर केलं तुम्ही आणि ते काम जर तुम्हाला आवडणारं झालं नंतर किंवा तुमची आवड निर्माण झाली तरी पण तुम्हाला तिथं आळस येणार नाही. तसंच जर त्या व्यक्तीचं वजन वाढलेलं असेल, वजन वाढल्यावर काय होतं की शरीरातील हार्मोनचं संतुलन बरंच बिघडलेलं असतं. म्हणजे चांगले हार्मोन्स जे असतात, जे हॅपी हार्मोन्स आपण म्हणतो, हे हॅपी हार्मोन्स शरीरातले कमी व्हायला लागतात, त्यांचं असंतुलन होतं आणि मग त्या व्यक्तीला आनंदी वाटणारच नाही. ती सतत निराशेमध्ये ग्रासलेली, टेन्शनमध्ये, अँझायटी, हे सगळं त्याच्यामध्ये राहणार. आणि मग निगेटिव्ह थोडंसं विचार करू लागला की मग ते आळस बनते, निष्क्रिय बनायला लागते. म्हणून वजन सुद्धा कंट्रोलमध्ये केलं पाहिजे. तसंच व्यसनं जे असतात, जर अतिशय तंबाखूचं प्रमाण असेल, गुटख्याचं असेल किंवा अतिमद्यपानाची सवय असेल, हे सुद्धा व्यसनं जे असतात हे व्यसनं मेंदूला कमी, त्याची जी क्षमता असते त्याची कमी करायला लागतात आणि त्या व्यक्तीची जी क्षमता असते ती पण त्याच्यामुळे कमी व्हायला लागते. आणि त्या व्यक्तीला जो इंटरेस्ट यायचा असतो कामामध्ये, तो इंटरेस्ट याच्यामुळे कमी व्हायला लागतो. तर हे व्यसनं पण कंट्रोल केली पाहिजे. तसंच जी आळशी व्यक्ती असते, आपण त्याला कधी आळशी म्हणत असतो, ह्याची लक्षणं जी असतात की त्या व्यक्तीची कामाची गती नसते जास्त, ते खूप स्लो दमानं काम करत असतं, त्याला घाईच नसते कसली. अशा प्रकारे एक तर करतच नसतं काम आणि करायला निघालं तर तशा प्रकारे, किंवा त्याला अतिशय झोपण्याची सवय असते, सतत वेळ मिळाला की झोपून राहते, वेळ मिळाला की झोपून राहते, हे एक लक्षण असतं. तसं त्याला कंटाळा असतो, ते पुढे ढकलणार, आत्ता करण्याऐवजी पुढे ढकलणार. आता काय म्हणलं, नंतर जाऊ द्या दुपारून बघू, दुपारून म्हटलं की म्हणणार उद्या बघू, उद्या म्हटलं की बघू दोन चार दिवसांना, काय एवढं आज पण पडलंय त्याचं. हे अशी सगळी लक्षणं असतात. काही आपण म्हणायला गेलं तर ती व्यक्ती म्हणत असते की मला खूप थकवा आलाय, माझं आता शरीर मला साथ देत नाही, मला खूपच एकदम अंग दुखत आहे, माझा मूड नाही, असं काहीतरी सांगणार. म्हणजे अशक्तपणा, थकवा असेल हा शरीराचाच असेल असं नाही, तर हा मनातून मानसिकतेमुळे आलेला असू शकतो, हे पण लक्ष दिलं पाहिजे. आणि त्याच्यामुळं आपण काय केलं पाहिजे की जे वरचे आपण जे आजार सांगितले, ज्या कमतरता सांगितल्या आपण, तर त्या कमतरता, प्रथिनांची कमतरता असेल भरून काढली पाहिजे, व्हिटॅमिन बी ट्वेल्व असेल, व्हिटॅमिन डी असेल, यांच्या लेवल आहाराच्या माध्यमातून आणि काही औषध गोळ्या देऊन त्या ह्यानं त्या नॉर्मल लेवल आणल्या पाहिजेत. तसं लोह आयर्नचं प्रमाण पण वाढवलं पाहिजे. हिमोग्लोबिन चांगल्या लेवलला राहील, पुरुषांच्या मध्ये बारा चौदाच्या पुढून राहील आणि स्त्रियांमध्ये कमीत कमी बारापर्यंत तरी राहील, याची काळजी केली पाहिजे. आणि याच्यासोबतच मानसिकता चांगली राहण्याकरता काय केलं पाहिजे, थोडीशी शिस्त, डिसिप्लिन, वेळेवर करायचं. हे जर तुम्ही अंगवळणी पाळलं, तुमच्या हॅबिट सवयीमध्ये रूपांतर केलं आणि वेळेवर जर काम करायला लागले तर त्यावेळेला ते काम होऊन जातं. त्याची वेळ ठरली असली की त्यावेळेलाच ते काम होणार, दुसरं काम दुसऱ्या वेळेलाच होणार. म्हणून त्याच्या वेळा ठरवल्या पाहिजे, त्याचं सवयीमध्ये रूपांतर केलं पाहिजे. आणि जे आता आजार आपण म्हटलं त्याची कमतरता भरून काढली पाहिजे. ह्या जर दोन गोष्टी पाळल्या, याचं जर संतुलन केलं तर हा जो आळस म्हणतो आपण हा भुर्रकन उडून जाईल, कुठेतरी एकदम निघून जाईल आणि ती व्यक्ती अतिशय उत्साही, अतिशय सक्रिय, ऍक्टिव्ह बनेल ती. म्हणून हे शोध घेतला पाहिजे आणि एखाद्याला लेबल लावण्याच्या पूर्वी ही आळशी आहे असं म्हणण्यापूर्वी शोधलं पाहिजे की खरंच हे आजार किंवा हे दोष तर त्या व्यक्तीमध्ये नाही. जर तुम्हाला त्याला आळशी म्हणायचंय तर अगोदर हे सगळे घटक चेक करून घ्या. हे घटक जर नॉर्मल असतील सगळे, जर तज्ज्ञांनी पुन्हा त्याला सर्टिफाय केलं नाही हे सगळे घटक नॉर्मल आहेत, तर मग ओळखलं पाहिजे की हा व्यक्ती खरंच आळशी आहे, त्याची फक्त मानसिकता त्याला उत्साह नाही आणि तो मुद्दाम हे करत नाही, आळस त्याला कंटाळा आलेला आहे असं फक्त म्हणू शकतो. नाहीतर हे घटक जर असतील त्याच्यामध्ये तर विनाकारण त्या व्यक्तीला तसं लेबल करू नका. त्याला ते सगळं घालवण्याकरता, आळस घालवण्याकरता हे सगळे नियम पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि डॉक्टर Ram Jawale चॅनल हे जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते सर्व नात्यांहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.
निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.